Hola amigos, hi friends, bienvenido a mi canal. तर आपण आज बघणार आहोत Indefinite Articles. तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये आर्टिकलचे प्रकार बघितलं होतो, ते कुठले कुठले, डिफायनाइट आर्टिकल आणि Indefinite Article. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण डिफायनाइट आर्टिकल बघितलं होतं, तर आज आपण Indefinite Articles बघणार आहोत. चला तर मग, तर los indefinidos artículos म्हणजे Indefinite Article म्हणजेच अनिश्चितता वाचक उपपदे. तर आता स्पॅनिशमध्ये चार अनिश्चितता वाचक उपपदे आहेत. कोणते कोणते? Un, una, unos, unas. Un उनाचा अर्थ इंग्लिशमधून ए अँड होतं आणि उनोस आणि उनासचा अर्थ इंग्लिशमधून सम होतो. तर आता आहे मस्किलिनो. मस्किलिनो म्हणजे पुल्लिंगी, फेमिनिनो म्हणजे स्त्रीलिंगी आणि सिंग्युलर म्हणजे एकवचन, प्लुरल म्हणजे अनेक वचन. तर उन, उन हे पुल्लिंगी आहे, एक वचन आहे. उना हे स्त्रीलिंगी आहे, एक वचन आहे. तसेच उनोस हे पुल्लिंगी आहे, अनेक वचन आहे आणि उनास हे स्त्रीलिंगी आहे. आणि स्पॅनिशमध्ये प्रत्येक नामाला जेंडर असते. जर नामाच्या शेवटी ओ येत असेल तर ते पुल्लिंगी असणार आणि जर नामाच्या शेवटी ए येत असेल तर ते स्त्रीलिंगी असणार. तर आता आपण Indefinite Articleचे उदाहरणे बघू. चला तर मग एक एक बघू आपण. तर पहिला आहे un libro म्हणजे ए अ बुक म्हणजे पुस्तक. Un bolígrafo म्हणजे पेन म्हणजे pen. Una mesa a table. Una puerta a door. तर आता हे एक वचनमध्ये बघितलं, तर आता अनेक वचनमधले उदाहरणे बघू. उनोस चिकोस म्हणजे बॉईज. उनोस होमरेस म्हणजे मेन. उनास चिकास म्हणजे गर्ल्स. उनास मुखेरेस म्हणजे women. Nos vemos en el próximo video. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Adios, bye.